शारीरिक व मानसिक सुदृढतेसाठी शालेय जीवनातच खेळाची कौशल्य आत्मसात करणं आवश्यक असल्याचं मत सहाय्यक जिल्हा क्रीडा अधिकारी दादासाहेब देवकाते यांनी व्यक्त केले. ते जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पुणे व पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मल्लिकार्जुन विद्यालय न्हावरे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं बोलत होते. कार्यक्रमाला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष निवृत्त I A S अधिकारी किशोरराजे निंबाळकर, प्रदेश सरचिटणीस महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस राजेंद्र कोरेकर, विद्यालयाचे प्राचार्य व राष्ट्रीय कुस्ती पंच बाळासाहेब भालेराव, उपसरपंच सागरराजे निंबाळकर, सरपंच कमलताई कोकडे, उपसरपंच सुभाषराव कोकरे, कार्यकारिणी सदस्य किसान मोर्चा महाराष्ट्र राज्य भाजप सुभाषराव कांडगे, सरपंच गौतमराव कदम, सरपंच अरुणराव तांबे, तंटामुक्ती अध्यक्ष सुनील कदम, ग्रामपंचायत सदस्य संदीपराव यादव, ग्रामपंचायत सदस्य लालासाहेब कोकरे, पोलीस उपनिरीक्षक सागर शेळके, महाराजा कबड्डी संघ निमगाव दावडीचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार राऊत, शिरूर तालुका क्रीडा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शरद दुर्गे, अध्यक्ष दादासाहेब उदमले, पुणे जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचे कैलासराव खंडागळे, श्यामकांत चौधरी, कुमारी रेश्मा मनुताई देशमुख मेमोरियल ट्रस्टचे ट्रस्ट चाकणचे अध्यक्ष राहुल देशमुख, क्रीडा शिक्षक जालिंदर जाधव, चांगदेव होलगुंडे उपस्थित होते. सहाय्यक जिल्हा क्रीडा अधिकारी देवकाते पुढे म्हणाले की आधुनिक जीवनशैलीत आणि धकाधकीच्या जीवनामध्ये खेळाला विशेष महत्त्व देणं गरजेचं असून पालकांनी व शिक्षकांनी त्या संदर्भात जागृती करणं गरजेचं आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय या संदर्भामध्ये विशेष प्रयत्न करत आहे. मल्लिकार्जुन विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब भालेराव यांनी क्रीडा शिक्षक संघटनेचे प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं याप्रसंगी उत्कृष्ट नियोजनाबद्दल कौतुक केले. शिरूर तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेदरम्यान Secondary School Employees Cooperative Credit सोसायटीचे संचालक प्राचार्य तुकाराम बेनके, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सहसचिव मारुती कदम, राष्ट्रीय कुस्ती पंच झेंडू पवार, मुख्याध्यापक राजाराम ढवळे तसेच पुणे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक जितेंद्र कुमार थिटे यांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये चौदा, सतरा व एकोणीस वर्ष वयोगटातील मुलामुलींचा सामने होणार असून एकूण एकशे सत्तर सहभाग संघांनी सहभाग नोंदवलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पद्माकर भोसले यांनी तर आभार पर्यवेक्षक पैलवान सर यांनी मानले.
शिरूर तालुका अगदी उत्कृष्ट दर्जाचं आयोजन या ठिकाणी अ, दादासाहेब देवकाते यांच्या मार्गदर्शनाखाली अ, जिल्हा तालुका क्रीडा संघटना व मल्लिकार्जुन उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या आयोजनानं उत्कृष्ट असं दर्जाचं तालुक्याच्या स्पर्धेचं नियोजन केलं. आम्हाला त्यांनी आमंत्रित केलं, त्याबद्दल धन्यवाद.
पुणे जिल्हा क्रीडा परिषद पुणे शासकीय क्रीडा स्पर्धा, तालुकास्तरीय शासकीय क्रीडा स्पर्धा, आमचे मार्गदर्शक जिल्हा क्रीडाधिकारी आदरणीय दादासाहेब देवकाते यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा घेत असताना माझे सर्व शाळेतील सहकारी शिक्षक, त्याचप्रमाणे तालुका क्रीडा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आदरणीय शरदरावजी दुर्गे सर आणि सर्व सहकारी, या सर्वांच्या सहकार्याने या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा घेत असताना आम्हाला निश्चित अभिमान वाटतो. मी ज्या ज्या वेळेस या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेतल्या त्या त्यावेळेस माझ्यावरती, माझ्या डोक्यावरती आशीर्वादरूपी जो हात ठेवलेला आहे, असे आमचे जिवलग जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दादासाहेब यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे मग विद्यार्थ्यांची भोजनाची सोय असेल, विद्यार्थ्यांना किट व्यवस्थित असेल, सगळ्या मैदानाची व्यवस्था असेल, माझे सर्व विद्यालयातील स्वयंसेवक, माझे सर्व सहकारी शिक्षक या सगळ्यांच्या सहकार्याने अतिशय चांगल्या प्र वातावरणामध्ये, प्रसन्न अशा वातावरणामध्ये उच्च प्रतीचं नियोजन या ठिकाणी माझ्या सर्व सहकारी शिक्षकांनी केलेलं आहे. आणि या सगळ्यांचा मला अभिमान वाटतो. माझे सर्व सहकारी शिक्षक, क्रीडा शिक्षक संघटना, त्याचप्रमाणे सगळ्या माझे विद्यार्थी वर्ग या सगळ्यांचं सहकार्य लाभलं आहे. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि विशेषतः पुन्हा एकदा मी दादांना मनापासून धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आलात आणि मला आशीर्वाद दिलात त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, जिल्हा क्रीडा परिषद पुणे व मल्लिकार्जुन विद्यालय व ज्युनियर कॉलेज न्हावरे आणि शिरूर तालुका क्रीडा शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिरूर तालुकास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धेचं आयोजन आज या ठिकाणी सुरू आहे. अतिशय उत्तम दर्जाची मैदाने, सुसज्ज असं वातावरण, मुलांना भोजनाची व्यवस्था, एखाद्या राज्यस्तरीय स्पर्धेसारखं दिमाखदार आयोजन या ठिकाणी या विद्यालयाचे प्राचार्य श्री भालेराव सर यांच्या नेतृत्वाखाली शिरूर तालुका क्रीडा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष श्री शरदजी दुर्गे, वरिष्ठ मार्गदर्शक माजी प्राचार्य श्री दादासाहेब उदमले सर, तसेच खेड तालुक्याचे कबड्डीचे संरक्षक आणि राजमुद्रा कबड्डी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री राजकुमार राऊत सर यांच्या सर्वांच्या सहभागातून या ठिकाणी अतिशय उत्तम दर्जाचं स्पर्धेचं नियोजन झालेलं आहे. शिरूर तालुक्यातील जवळपास प्रत्येक वयोगटामध्ये सत्तर संघांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय दर्जेदार आणि चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी खेळाडूंच्या क्रीडा कौशल्याला वाव मिळावा आणि खेळाडूंना खेळण्यासाठी प्रोत्साहन मिळावं अशा क्रीडामय वातावरणामध्ये आजच्या या स्पर्धा संपन्न होत आहेत. मी सर्व आयोजकांना त्यासाठी धन्यवाद देतो.
पुणे जिल्हा परिषदेच्या आणि शिरूर तालुका क्रीडा संघटना, त्याचप्रमाणे श्री मल्लिकार्जुन विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी होत असलेल्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी शिरूर तालुक्यामधून एकशे सत्तर संघ या नावरे गावामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं नियोजन श्री मल्लिकार्जुन विद्यालयातील शिक्षक, यामध्ये आत्ताच माझे सहकारी राजेंद्र कोरेकर यांची ज्यांचा नामोल्लेख केला, त्यामध्ये जाधव सर असतील, खंडागळे सर असतील, आमचे सहकारी मित्र हुलगुंडे सर असतील, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. ही स्पर्धा तीन दिवस चालणार आहे आणि ही स्पर्धा चालत असताना मी या ठिकाणी जे खेळाडू आलेले आहेत त्यांना या ठिकाणी विनंती करेल, आपण खेळाडू वृत्तीनं या ठिकाणी या स्पर्धेकडे पाहावं.
उपस्थित आपण सर्वच मान्यवर या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहात. मी आपणा सर्वांच्या वतीने या विद्यार्थ्यांना सांघिक खेळ करावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा आणि सदिच्छा देतो आणि या ठिकाणी धन्यवाद.
पुणे जिल्हा क्रीडा विभाग, शिरूर तालुका क्रीडा संघटना आणि मल्लिकार्जुन विद्यालय नावरे यांच्या संयुक्त विद्यमाने आज शिरूर तालुका कबड्डी स्पर्धा, तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी होत आहे. खरं तर मोठ्या दिमाखामध्ये आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आमच्या मल्लिकार्जुन विद्यालयाच्या सर्व शिक्षकांनी, त्याच्यामध्ये जाधव सर असतील, रणदिवे सर असतील आणि होलगुंडे सर असतील, यांनी या स्पर्धेच्या पूर्ण मैदानाची व्यवस्था केलेली आहे. आणि क्रीडा संघटनेचे दुर्गे सर असतील, झेंडे सर असतील, आमचे झेंडू पवार सर असतील किंवा कैलास खंडागे सर असतील, यांनी सुद्धा याच्यामध्ये फार मोठी भूमिका बजावलेली आहे. आणि आज एकशे सत्तर संघ या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आलेले आहे. खरं तर तामिळनाडू सारख्या एका राज्यामधून चार हजार वर्षापूर्वी सुरू झालेली कबड्डी आज आशिया खंडात नव्हे तर जगभरात पोहोचलेली आहे. ऑलिम्पिकमध्ये सुद्धा आपण सगळेजण कबड्डीचा थरार पाहत असतो. दोन हजार चौदाला प्रो कबड्डी आल्यानंतर तो थरार घराघरामध्ये पोहोचला आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये, मुलांच्या मध्ये एक वेगळी संघ भावना तयार झालेली आहे. पण दुसरीकडं मोबाईलच्या युगामध्ये मैदानी खेळांचं महत्त्व थोडं कमी होऊ लागलेलं आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या स्पर्धा ह्या नक्कीच या मुलांना उद्याच्या काळामध्ये कबड्डी असेल, कुस्ती असेल, खो खो असेल, या स्पर्धांकडे जाण्यासाठी ऊर्जा देतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.